पिन जळाली ना.
हे पण मला इतकं चांगले भेटला, आता तुला देणार आहे.
त्याला त्रास नको देऊ रे वा.
हा, हे घेणं केले घेणं.
छोटं मला
हा काय म्हणणार?
अभ्यास करून घे ना. अभ्यास
हा केला की आता तर झालं की.
अभ्यास कधी केलास?
ए माऊ, आता तर त्यासमोर केला अभ्यास.
झाला.
काऊ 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 काऊ.
एवढे खोटे कशाला बोलतो?
काय
एवढे खोटे कशाला बोलतो?
तुझं झालं का ग? हा काय झाला का?
हाय, व्हिडिओ बनवून राहिली काय?
हा व्हिडिओ बनवून लावली.
प्लीज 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 व्हिडिओ, प्लीज व्हिडिओ म्हटलं का?
हा म्हणजे काय?
Please video.
Hello म्हण, नमस्कार. चल बोल बोल ना. काऊन? हा नीट बस, मांडी घालून पाय बघ कसे ठेवले ते.
नाचतो.
नीट बस. नमस्कार.
नमस्कार.
तसं नाही, नीट म्हण, हात जोडून.
ना ना
अ- अरे जाऊ दे.
शंभर मलाच करायला लावतो काम बीम आणि आ- आणि मला खेळायला नाही लावत.
थोडासा क्ले हे काय मग आता काय करते?
आता तू यात्रेत यात्रेत तू ये फक्त माझ्यासोबत, मग तुला सांगते कसं असतं तर.
हा आता कसं?
हा मग तेव्हा नको म्हणू मी येऊ का यात्रेत, तूच जा ना तुझी तुझी. हा हा आता म्हण बरं, म्हण बरं आता.
आता म्हण बर तू. नाही त्यावेळेस व्हिडिओ चालू नसला तर चबर चबर करते. चॅनल को सबस्क्राईब करो, लाईक करो.
शेअर करो.
छोटासा क्ले द्या, छोटासा.
इथं झालेलं आहे आमचं काम. बघा एवढ्या सगळ्या प्लेट तयार करून ठेवलेल्या आहेत. टोटल आता सहा हजार प्लेटची ऑर्डर आहे आणि आपल्याला ते आता सध्या तरी आता कमी झालेले आहेत, अजून सहा हजार झालेल्या नाही आहेत तयार. आणि त्यानंतर इकडे पण आहे. आणि आम्ही ही एक नवीन कामवाली बाई ठेवलेली आहे. नमस्कार. बिझी आहे त्या मोजण्यामध्ये नवीन. आणि इकडे पोरांची चालली आहे मस्ती.
मला बोलायला
हाय हॅलो.
हाय हॅलो.
ओमा कोण आली रे पाहुणी?
रेवा, रेवा आली रेवा.
हा
छोटीशी बहीण, छोटीशी.
कोण आली? कोण आली? तर ह्या प्लेट आता पॅकिंग करायचे आहेत आणि पिन जळालेली आहे आपली सध्या तरी.
कोणाली खालू खालू खालू.
पप्पा आले का बघ बरं.
नाही नाही नाही.
धावतो आले पप्पा आले का नाही ते नाही.
बघ ना मग,
हा, इकडे आले, हा, इकडे हा, इकडे आले.
ही पिन जळाली अशी.
अरे इकडचे आले नाही.
आपले मोठे पप्पा आले का पाहि ना?
अरे नाही आले ना.
नाही आले काय?
नाही, इकडचे आले सगळे.
ह्या काही थोड्याशा पॅकिंग केलेल्या आहेत इथे,
जाऊन बघ ना.
अरे आले.
ज्या आधीच्या होत्या ह्या पॅकिंग केलेल्या आहेत.
जाऊन बघितलं का नाही?
थांबा, कोण आहे ओळख ओळखते नाही का तू?
भाऊ हे बघ, दोन अजून असले बॉल.
अशा पॅकिंग करायच्या आहेत आपल्याला. हे आपण रचून ठेवलेल्या आहेत इथं सगळ्या प्लेट्स.
हा, ते आले. ते आता
आले ना?
काका आहेत ते, काका.
क्या लाए?
सब्जी.
हाँ, कौन सी सब्जी लाए?
सब्जी. ओ दाल मखनी और कुछ तो भाजी है, मालूम नहीं वो दाल की.
दाल मखनी लेके आए क्या? और क्या हो गया, क्यों गुस्सा हो गए वो इतने?
कौन?
वो
तेरे को मालूम, मेरे को थोड़ी मालूम.
मैं एक फोन पे बात कर रही थी.
होता नहीं का ना, तो वही ना गंदी आदत.
कामाचा कामाचा फोन असल्यावर मी कोणाच्याच उचलत नाही. तुम्हाला असं थोडी नाही कामाचे सोडून द्यायचे आणि तुमचे उचलायचे, ते नाही जमत मला. त्यांचा कट करायचा आणि मग तुमच्याशी बोलायचं.
म्हणजे आपल्या घरचे फोन बिनकामाचे असतात का, असं म्हणणे का तुला?
काय बिनकामाचे नाही, पण घरचे पाच मिनिटं ऍडजस्ट करू शकतात, कस्टमर थोडी ना वेट करू शकतात. हे अंडरस्टँडिंग आपल्यातच पाहिजे. ठेवा तिकडे, माझ्या हातात कॅमेरा आहे ना, ठेवा.
माझं
मग मग बोलते कशाला तू कॅमेऱ्यामध्ये?
काय काय
फोनमध्ये कशाला बोलते?
बाबू फ्रेंड्स
प्लेटला हात नाही लावायचा.
काय झालं?
कोणी?
पण मम्मा, हे एवढं तर राहिलं,
काय आहे? हा,
एवढं राहिलं म्हटलं,
केवढं राहिलं?
एवढं दोनच राहिले.
दोनच राहिले. किती राहिले?
हे घे पकडले, हे काय बाई? दोन राहिले.
मला पॅकिंग करायची. पॅकिंग कशी करू आता?
हम्म?
पॅकिंग कशी करू?
गेलं का खरंच?
कशी म्हणजे? हा, होमवर्क केला का?
आय.
हा, केला का नाही? डोक्यात घालू का?
अं?
हा हा का नाही गेला?
अं? अं?
अरे रागवतोय बावळट.
कानाला हात नको लावू ना.
नाही, हे गोल गोल करायला लागते मला, हे तुटत नाही म्हणून.
हा.
कसा पूज आलता तिथं?
पहिले मला इथं काहीतरी झालं तर काय
आ, ते इथं किरमी झाली होती का इथं?
आवरा आवरा,
इथं इथं इथं
इथं इथं इथं किरमी झाली होती का?
नाही, याच्यात हे होत लागलेली ते उभी उभी ओ बी होती लागलेली
काय करायचं, जेवढं सांगितलं तेवढं ऐकायचं असतं कधी पण माणसाचं. अगं ऐका रे.
व्हिडिओ चालू आहे आता.
ओबी.
जेवढं सांगन तेवढंच करायचं, पुढचं बोलायचं नाही.
इथं रावी होती रावी.
नाही ऐकणार.
हा, निघायचं लगेच. आणि ऐकणार नाही म्हणजे
हा, मी का जायचं? तुम्ही निघा, मी नाही जाणार. मी का प्रत्येक वेळेला बायकांनी का निघायचं घराच्या बाहेर? तुम्ही निघा ना, मी नाही निघणार.
निघायचं, बायकांनीच निघायचं.
नाही निघणार, नाही निघणार.
का दे चुकलं काही?
अं,
हा अय
आपल्याला विषयच नाही माहिती आहे. आपण नाही बोलणार,
हा अरे वा अरे वा,
मी निघणारच नाही ना. मी का निघू?
आपण नाही बोलणार.
निघायचं. अवशीने निघायचं की नाही मोठ्या मम्मीने बाहेर? हा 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 ओमा
नाही हो, मम्मीच्या साईडनी,
तुम्हाला धरून बाहेर काढतील सगळे, मला बाहेर काढणार पैदा व्हायचंय अजून, कळलं का?
हा राहू दे, नका सांगू.
हा, नका सांगू तर एवढी हिम्मत.
तिने पुसतो तुला बाहेर, उचलो लवकर.
हा का?
ए निघ म्हणा, निघ.
मला बाहेर काढतेत का? मला बाहेर काढतात, जाऊ का मी?
लेक लेक बापाच्या साईडनी
हा ओ
हं.
आणि मुलगा मम्मीच्या साईडनी.
अय निघ लवकर. हा म्हण, मी आहे ना, टेन्शन घ्यायचं.
हा, म्हणणारच नाही ती.
काढायची ना बाहेर?
मला बाहेर काढणार का?
हा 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 झालं.
हा? हं?
मी आपण केलं होतं तसं पैसे देऊन
हा
त्या कानाला हात नको लावू, ते कानातलं पळून जाईल.
नाही पडत नाही पडत नाही. ह्याला पूर्ण गोल गोल फिरवलं. मस्त आहे. पहिले सूरज
काम चालू.
नाक
जे एकशे वीस पॅकेट त्यातले झाले हा. ते मटेरियल जे होतं ना, एकशे वीस नाही, सॉरी, एकशे पाच झाले त्यामध्ये, आणि अगोदरचे पंधरा होते.
काय म्हणलं तर शंभर होणार, तो म्हणती नाही होणार.
हा.
मम्मा ते पांघरून
काल काय बोललो होतो, शंभर पॅकेट तरी होणार त्याच्यामध्ये.
हम्म. तुम्ही पण बोलले होते अशी पलटी नाही मारायची, हे पटत नाही मला. तुम्ही काय म्हणले होते?
व्हिडिओ चालू आहे.
ते
शंभर नाही होणार, साठ सत्तर होणार, हे तुम्हीच बोलले होते.
हा हा मी तू म्हणले होती ते.
हा, मी काय म्हटलं होतं, होतील का शंभर? तुम्ही म्हणले नाही म्हणले, नाही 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 नाही.
हा म्हणलं हा शंभर होणार.
अहो तुमच्यासारखा तर बेकार माणूस नाहीये. लोकांना लय गरीब गाय दिसतंय, गरीब गाय आणि गोगल गाय आणि पोटात पाय असतात माहिती का?
ते ब्ल्यू वाला पांघरून दे.
डायरेक्ट पलटी मारतो समोर बोलून सुद्धा.
माऊचा व्हिडिओ चालू आहे त्याच्यावर.
ते ब्ल्यू वाला पांघरून, ते पांघरून झोपायचं झोपायचं
काय पाहिजे तुला? नाही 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 नाही, हा हा, अजिबात नाही.
झोपणार आहे.
काय पाहिजे?
काय
झोपायचं झोप आली मला.
नाही नाही नाही,
ए देतो देतो
तिथे बॅग आहे.
झाकून ठेवलंय मी ते.
काय?
आता तिला दिसतंय ते. नाटकं नाही करायची जास्त.
बा, दोन मिनिट थांबा.
ओके.
हा.
इथे थांबणारच आहे.
मग असं नीट सांगायचं असतं. हा? थांबायचं दोन मिनिटं. ओके.
आता तुमच्या भाषेत शिकवत जा तिला रोज.
हॅलो.
हॅलो म्हण त्याच्यामध्ये. Hi friend.
हाय.
पप्पा हे बघा,
हाय, कसे आहे तुम्ही?
तसे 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 तुम्ही
पप्पा हे बघा पूर्ण बॉल मध्ये.
तुम्ही असे आहे का? आम्हाला माहितच नव्हतं तुम्ही असे आहे म्हणून.
तू तुम्ही तसे.
हा, आम्हाला माहितच नव्हतं तुम्ही असे आहे म्हणून.
ठीक गंध.
ले वा.
दुसरी बायको आणली, मला घराच्या बाहेर काढतायत आता.
हा निघा निघा घराच्या बाहेर निघा.
हा, दुसरी बायको आणली, मला घराच्या बाहेर काढताय का?
हा
हा, ऐसे पीस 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 करूंगी और पार्सल कर दूंगी.
ओ चिने चिने हिला ते नको घेऊ तिथं गंध. निघ म्हणा सर. हा
माझं पोरग माझ्या साईडला आहे.
हा बाई दोघं पण जावा निघा.
काय संबंध नाही.
तुम्ही निघा घराच्या बाहेर.
सगळं ट्रान्झॅक्शन कोणाच्या मोबाईल वरतून होत?
अरे देवा, हा मॅटर आहे का?
काय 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 बोलतोय?
घराचं भाडं कोणाच्या मोबाईल वरनं होत?
सर
हा, मम्मीच्या. हा बिझनेस कोणाच्या नावावर आहे?
पण त्याच्यामध्ये पैसे कोण टाकत?
मम्मीच्या.
मम्मी.
मम्मी, मम्मीच्या मोबाईल वरतून फोन पे होत.
अरे देवा,
तुमच्या मोबाईल वरनं होत का?
पण त्याच्यामध्ये पैसे कोण टाकत?
ब्लॅकमेल, ब्लॅकमेल.
सगळ्या गोष्टीला वारसदार कोण आहे?
पप्पा.
अरे मम्मी येड्या.
पप्पा
फसला फसला फसला.
फसलं नाही, जे खरं तेच बोलला.
हा दे, वारसदार कोण आहे?
यांच्यात कोणच नाही अजून.
मम्मी, मम्मी.
नाही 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 तुम्हाला वाटते असं, तुमच्यात कोणच नाही.
हम्म.
काय भाऊ, तू कोणाच्या टीम मध्ये?
मी कोणा.